आज सकाळी माननीय अजितदादा पवार, माननीय सुनील तटकरे व प्रफुल्ल पटेल यांची सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक झाली. सदर बैठकीमध्ये माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आला. यानंतर दुपारी चार वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी राज्याचे माजी मंत्री व ज्येष्ठ नेते शिवाजीराव नाईक यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. शिवाजीराव नाईक यांनी मागील दोन महिन्यापूर्वी मोजक्या कार्यकर्त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार दादा, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे प्रवेश केला. त्यांनी अजितदादांचे हात बळकट करण्याचा निर्णय घेतला असून जवळपास तेरा वर्ष सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून उत्कृष्ट केलेले काम, त्यानंतर पाच वर्ष सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री व त्यानंतर आमदार म्हणून केलेला राजकीय प्रवास हा वाखाणण्याजोगा असल्यामुळे व प्रशासनामधील गाढा अभ्यास असल्याने त्यांना आज राज्यामध्ये काम करण्याची संधी अजित पवार दादा व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली असल्यामुळे शिराळा मतदारसंघामध्ये व संपूर्ण सांगली जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी आमदार शिवाजीराव नाईक गर्जे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, सांगली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, रणधीर नाईक, केदार पाटील, शिराळा तालुका अध्यक्ष Ashok Patil, Shahaji Patil, C H Patil sir, Vitthal Dalvi व सांगली जिल्ह्यातील जत, पलूस, कडेगाव, मिरज, सांगली शहर यासह विविध तालुक्यातील अनेक प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांना निवडीचे पत्र देताना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार शिवाजीराव गर्जे, सुरेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. शिवाजीराव नाईक संपर्क कार्यालय शिराळा येथे निवडीनंतर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. निवड झाल्यानंतर शिराळा मतदारसंघातील गावागावामध्ये व शिराळा शहरामध्ये गुलालाची उधळण करत पेढे वाटून फटाक्यांची आतिषबाजी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी करून आनंद उत्सव साजरा केला. आज शिराळा नगरीत जल्लोषात मिरवणूक काढण्यात येणार. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उपाध्यक्षपदी आपले नेते माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब यांची नियुक्ती आज राष्ट्रवादी प्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. शिवाजीराव नाईक साहेब हे मुंबईवरून उद्या गुरुवार दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी निघणार आहेत. ते सांगली जिल्ह्यामध्ये कासेगाव दुपारी साडेतीन, पेठ दुपारी चार, शिराळा साडेचार वाजता येणार आहेत. प्रमुख मान्यवरांनी सदर ठिकाणी जंगी स्वागत करण्याचे नियोजन केले आहे. तरी कृपया सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे ही विनंती. जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे.